नमस्कार मैत्रिणींनो, SS Bhagyashri चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण घरगुती रामबाण उपाय पाहणार आहोत. चला तर मग, जर तुम्ही शेंगदाण्याचे तेल वापरत असाल तर हा उपाय करून पहा. तेल जास्त गरम करून त्या तेलामध्ये एक तमालपत्र व चिमूटभर साखर घालावी. असं केल्याने शेंगदाणा तेलाचा वास येत नाही आणि हे तेल गाळून उपयोगात आणावे. जर तुम्हाला घशाचा आजार असेल किंवा तुमचा घसा खवखव होत असेल तर तुम्ही सकाळी उपाशीपोटी बडीशेप चघळल्याने तुमच्या घशाला आराम मिळतो. तुमच्या चेहऱ्यावर तेलकट त्वचामुळे जर पिंपल्स येत असतील तर तुम्ही केमिकलयुक्त फेसवॉश न वापरता मुलतानी माती व पाणी एकत्र करून त्याची पेस्ट बनवून ती पेस्ट चेहऱ्यावर लावावी. चेहरा स्वच्छ धुवून घ्यावा. असं केल्याने तुमच्या त्वचा तेलकट होत नाही व पिंपल्स येणे बंद होते. ज्या महिलांना घसा सुजणे, सांधेदुखी, अपचन आणि बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्या महिलांनी फ्रीजचे पाणी पिऊ नये, त्याऐवजी मडक्यातील पाणी प्यावे. कारण फ्रीजचे पाणी शरीरात वातदोषाची निर्मिती करतो आणि मडक्यातील पाणी तहान मिटवतो आणि शरीराला थंडावा देऊन रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, म्हणून माठातील पाणी प्यावे. मातीच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने वजन कमी होण्यास मदत होते व रोगप्रतिकारक शक्ती वाढते. जर तुमच्या घरामध्ये कोणी व्यक्ती जास्त घोरत असेल तर त्यांचे घोरणे बंद करण्यासाठी तुम्ही त्यांना रोज साजूक तूप कोमट करून त्यांच्या नाकामध्ये टाकल्याने त्यांचे झोपेत घोरणे बंद होते.
जर तुम्हाला सतत चक्कर येत असेल किंवा थकवा येत असेल किंवा तुम्हाला अशक्तपणा जाणवत असेल तर तुम्ही रोज एका नारळाचे पाणी प्यावे, याने तुम्हाला आराम मिळतो. जर तुमच्या चेहऱ्यावर काळे डाग असतील किंवा डोळ्याखाली काळी वर्तुळ झाली असतील तर तुम्ही हा उपाय करा. एका बटाट्याचा रस किंवा टोमॅटोचा रस चेहऱ्यावर लावून मसाज करा आणि हा उपाय केल्याने तुमची चेहऱ्याची त्वचा मुलायम होते आणि डागही नाहीसे होतात. काही महिलांना मासिक पाळी दरम्यान पोटदुखीचा खूप त्रास होतो. अशा महिलांनी रोज दुधासोबत शतावरी घ्यावी, याने आराम मिळतो. ज्यांना कोणाला किडनी स्टोनची समस्या आहे त्यांनी रोज नारळ पाणी प्यावे. नारळ पाणी पिल्याने त्यांना युरिन इन्फेक्शन होत नाही. तुम्हाला घरगुती उपाय कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.